Rajmudra Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik School, G Champ, Abacus and Brain Gym, Abacus Foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
City News, वसा जनसेवेचा.
भारत आता सध्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या उंबरठ्यावर असलेला देश आहे. तरीही बदलापूर शाळेतील चिमुरडीवर झालेला लैंगिक अत्याचार, कोलकात्यातील वैद्यकीय सेवा पुरवणारी महिला डॉक्टरवर झालेला बलात्कार, हत्या अशा अनेक देशभरातील घटना माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. यावर कायम पायबंद घालण्यासाठी शासनानं ठोस पावले उचलावीत. महाराष्ट्रामध्ये महाबेरोजगारी निर्माण झाली आहे. तरुणांच्या हाताला काम नाही. महाराष्ट्रातील मोठमोठे प्रकल्प इतर राज्यात गेलेत. शेतकऱ्यांना कुठल्याही मालाला योग्य भाव नाही. महाराष्ट्र राज्य सोयाबीनमध्ये एक नंबरचं असताना केंद्र शासनानं इतर देशातून 15 लाख मेट्रिक टन सोयाबीन आयात केलं. संत्रा आणि कापूस याला हमीभाव नाही. दुग्ध व्यवसाय संकटात सापडलाय. बळीराजांच्या असंख्य आत्महत्या होत आहेत. आयात निर्यात धोरणामुळे सावळा गोंधळ सुरू आहे. आदिवासी समाजाकडे दुर्लक्ष असून लोक आपल्या मागण्यांसाठी मंत्रालयात आत्महत्या करतायत. बँकांची दुरवस्था झाली आहे. गुंतवणूक आणि स्टार्टअप पूर्णपणे कोलमडलंय. सरकारवर वाढतं कर्जाचं डोंगर होत आहे आणि अत्याचाराचा जाहीर निषेध करून सिंदखेड राजा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांच्या कार्यालयासमोर अत्याचार पीडित मृत व्यक्तीप्रती शोक व्यक्त करून राज्य सरकारचा जाहीर निषेध केला. याप्रसंगी महिला बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष गायत्रीताई शिंगणे, सिंदखेड राजा तालुका अध्यक्ष राजेंद्र अंभोरे, तालुका कार्याध्यक्ष अशोक मोगल, शहराध्यक्ष ॲडव्होकेट आरिफ पठाण, विधानसभा युवक अध्यक्ष सिद्धेश्वर सोळुंके, तालुका उपाध्यक्ष अभय मोगल, शेहजाद शेख, मोहसिन शेख, ऋषी शिंगणे, अविनाश कापसे, विशाल बंगाळे, विकास शिंगणे आदींसह सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सदस्य आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी मागील काही काळामधील ज्या घटना महाराष्ट्रामध्ये घडत आहे, त्यामध्ये बदलापूरची घटना असेल, त्याच्यानंतर पश्चिम बंगालमध्ये एका शिक्षित तरुणी डॉक्टरच्या वरती जो बलात्कार करून निर्घृण खून करण्यात आला तिची घटना असेल किंवा वर्दडीसारख्या ठिकाणी काही बलात्काराच्या घटना घडत असतील, कन्नड साईडला घटना घडत आहे, अशा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोज दिवसांदिवस 2-3 घटना ह्या बलात्काराच्या आणि लैंगिक शोषणाच्या, बाल लैंगिक शोषणाच्या घडत आहे. त्या घटनाचा निषेध म्हणून, त्या सरकारचा निषेध म्हणून, ह्या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही ही दहीहंडी या सरकारच्या विरोधात, या खोक्या सरकारच्या विरोधात, या भ्रष्टाचार सरकारच्या विरोधात आज आम्ही इथे सिंदखेडराजा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आमच्या नेत्या कुमारी गायत्रीताई सिंगणे, जिल्हा कार्याध्यक्ष, महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, आमचे शहराचे अध्यक्ष आरिफ पठाण आणि आमचे संपूर्ण जिल्ह्यातील आणि तालुक्यातील अशोक मोगल असतील, अरुण मोगल असतील, अभय मोगल असतील आणि इतर सर्व मंडळी यांच्या सर्वांच्या माध्यमातून आज आम्ही सरकारच्या विरोधात भ्रष्टाचाराची दहीहंडी फोडून त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
City News Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर 50 लोकांपासून 5000 लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर 9822897747 आणि 9011065879 आणि 7743951901. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.